देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 23. Pururavyachi Hatya Aani Aayu aani Asur Kanya Prabhacha Vivah. उर्वशीच्या वियोगाच्या शोकात पुरुरवा गंधमादन पर्वतावर थांबूच शकला नव्हता. उर्वशीच्या आठवणी त्याला व्याकुळ करत होत्या. आयु हाच त्यांच्या चिरंतन प्रेमाची स्मृती होती. उर्वशीच्या जाण्यानं दुःखी झालेला पुरुरवस आयुला घेऊन आपली राजधानी प्रतिष्ठानला परत आला. त्याचं राज्य पूर्वी जिथून गंगा वाहत होती त्याच भागात होतं. प्रजेनं त्याचं उत्साहानं स्वागत केलं. स्वर्गीय अप्सरा उर्वशी आणि पुरुरवसच्या प्रेमाच्या गाथा प्रजा गात होतीच. उर्वशीच्या वियोगामुळे त्याला झालेलं दुःख कवींच्या काव्याचा विषय बनत होतं. अनेक विरहगीतं लिहिली जात होती. राज्यातीलच नव्हे तर सप्तद्वीपातील तरुणांना स्वप्नवत वाटेल असं हे जोडपं होतं. पण भूतलावरील एक मर्त्य मानव आणि अजरामर स्वर्गीय अप्सरेमधील शोकांतिक प्रेमकथा कोणाही महाकवीला उत्कट काव्य लिहायला प्रेरित करेल अशीच होती. पुरुरवस परत आलेला पाहून त्याची पत्नी ऋतुपर्णा हरखली. सांब सदाशिवानं आपली प्रार्थना ऐकली. आपला पती परत आला आहे याचा तिला मनस्वी आनंद झाला होता. त्याच्यासोबत आलेला त्या दाम्पत्याचा पुत्र तिनं मोठ्या ममतेनं स्वीकारला. पुरुरवा आणि उर्वशीला झालेल्या या पुत्राचं नामकरण केलं गेलं आयु. आता तीच त्याची आई होती. पुरुरव्याचा शोक कमी होण्यासाठी ती प्राणपणानं प्रयत्न करत होती. छोट्या आयूसोबत खेळताना पुरुरव्याचा काही वेळ तरी चांगला जात असे. तिचं प्रतिबिंब पुरुरव्याला दिसे ते आयुत. तो त्याला प्राणपणानं जपत होता, कोड कौतुक पुरवत होता. हळूहळू जसा काळ गेला तसा पुरुरवस आपल्या शोकातून बाहेर आला आणि राज्यकारभारात लक्ष घालू लागला. ऋतुपर्णेसोबतही तो वेळ घालवू लागला. तिला पुत्र होत नाही म्हणून झालेला शोक दूर व्हावा म्हणून तिला आनंदी करण्याचा प्रयत्न करू लागला. खरं तर हाच त्याच्या उर्वशीच्या वियोगावरील शोकाचा उतारा बनून गेला होता. आणि तरीही एकटा झाला की उर्वशीच्या आठवणी त्याला व्याकुळ करत राहिल्याच. काही महिन्यांनी ऋतुपर्णेलाही ती आई होणार असल्याची चाहूल लागली आणि तो आयूचाच पायगुण असं तिला वाटलं. तिच्यावरील पुत्रहीनतेचं दाटून आलेलं मळभ पार दूर हटलं. आयूवरील तिची माया तर वाढलीच, पण पुरुरवसही ऋतुपर्णेवर कधी नव्हे एवढं प्रेम करू लागला. मी सप्तद्वीपे पादाक्रांत करणार.
Sample complete. Ready to continue?